नमस्कार मित्रांनो मित्रांनो कधी कधी ब्रह्मांड शांतपणे नाही तर गरजून इशारा देते आणि तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हाही तसाच एक दिवस ठरू शकतो, कारण याच तारखेला राहू पुन्हा एकदा आपल्या रहस्यमय, शक्तिशाली आणि अनपेक्षित अशा क्षेत्र शतभिषा नक्षत्रात प्रवेश करेल. हा तो क्षण असेल जेव्हा आतापर्यंत अडथळा ठरत असलेल्या परिस्थिती, ज्या गोष्टी तुम्हाला थकवत होत्या, दाबून धरत होत्या, त्यांच्यावर अचानक येणारा ऊर्जावान झोत तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकतो. हो, दिलासा मिळू शकतो आणि बाहेरून एखादी आव्हानात्मक परिस्थितीही दार ठोठावू शकते. पण हा व्हिडिओ ना घाबरवण्यासाठी आहे ना खुश करण्यासाठी. आमचा एक प्रयत्न आहे, समोर उभा असलेला खगोलीय बदल, त्याच्या खरी तासीरसकट कोणत्याही दिखाव्याशिवाय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. आता समजून घ्या खरी गोष्ट. आतापर्यंत देवगुरु बृहस्पतीची दृष्टी राहूवर होती. जेव्हापासून गुरु कर्क राशीत गेले आहे तेव्हा ते संरक्षण कवच दूर झाले आहे. यापूर्वी राहू पूर्वाभाद्रपदेत होते, जे स्वतः गुरुचे नक्षत्र आहे. त्यामुळे राहू कितीही उग्र असले तरी नियंत्रणात होते. पण आता तो ताबा संपला. आणि तेवीस नोव्हेंबरला जेव्हा राहू शतभिषेत पाऊल ठेवतील तेव्हा एक असा खगोलीय परिदृश्य तयार होईल ज्याचा प्रभाव एक ऑगस्ट दोन हजार सव्वीस पर्यंत जाणवेल. लक्ष द्या, राहू स्वतः वायुतत्वाचा ग्रह आहे आणि ज्या अकराव्या राशीत तो बसलेला आहे तीही वायुराशी. वरून शतभिषा, ज्याला शंभर ताऱ्यांचा विशाल मंडल म्हटले आहे. जेव्हा वायुतत्वाचा ग्रह, वायुराशी आणि इतक्या मोठ्या तारामंडळाचा दबाव एकत्र येतो तेव्हा त्या ऊर्जावादळाची प्रखरता किती असेल याची कल्पना करा. आता याचा परिणाम काय? इथून खरी कथा सुरू होते. आता पाहूया की या खगोलीय बदलाचा खरा प्रभाव कुठे पडेल. पहिली भविष्यवाणी, राहूची चाल आणि भाग्याचा अनपेक्षित वळण. राहूचा हा बदल थेट परिणाम देतो चतुर्थ भावावर आणि जिथे जिथे त्याची दृष्टी पडेल तिथली कथा पूर्णपणे बदलू शकते. राहू सध्या तुमच्या चतुर्थ भावाला सक्रिय करत आहे आणि ह्याच कारणामुळे वृश्चिक राशीवाल्यांच्या करिअर आणि कमाईमध्ये मोठे वळण, मोठ्या पातळीवरची प्रगती दिसत आहे. कारण राहू ज्या घरी बसले आहे ती अकरा क्रमांकाची रास आहे आणि अकरावी रास म्हणजे काय? लाभ, धन, संधी आणि मोठ्या फायद्यांचे घर. वरून राहू असा ग्रह आहे जो तुमच्या इच्छांना, महत्वाकांक्षांना फक्त जागवतोच नाही तर त्यांना जळतं इंधन बनवतो. म्हणजे या काळात तुमची कमाई वाढवण्याची इच्छा अधिक प्रबळ होईल आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी लागणारी हिंमत, निर्णयक्षमता आणि पावले उचलण्याची क्षमता तुमच्यात आपोआप निर्माण होईल. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट, जिथे राहू असतो तिथल्या समोरच्या घरात केतू मिळतो.
त्यामुळे जसेच राहू तुमच्या चतुर्थ भावावर पकड घेतात, तसेच केतू एकशे ऐंशी अंशांवर असलेल्या दशम भावाला सक्रिय करतो. म्हणूनच या काळात वृश्चिक राशीवाल्यांच्या करिअर, नोकरी, व्यवसाय आणि प्रतिष्ठेशी संबंधित परिस्थिती वेगाने बदलू लागतील. काही गोष्टींचा अचानक अंत आणि एखाद्या नव्या संधीची अचानक सुरुवात हीच राहुकेतूची शैली. दुसरी भविष्यवाणी. केतूचा मनोभाव, राहूचा जिद्दीपणा आणि तुमच्या नशिबाचा नवीन मोड. आता जरा केतूचा स्वभाव समजून घ्या. केतू नेहमी म्हणतो, जसे ईश्वर चालवत आहेत तसेच राहू द्या, सर्व काही त्यांच्या मर्जीने योग्य होईल. म्हणजेच केतू तुम्हाला आरामाच्या कवेत ठेवू इच्छितो. तेच जुने चक्र, त्याच सवयी, तीच स्थिरता, त्याच्यासाठी हाच जीवनाचा सत्यमार्ग. आणि ते खरेही आहे, कारण केतू आध्यात्मिक, निर्लिप्त आणि समाधानाचा ग्रह आहे. पण राहूचा स्वभाव अगदी उलटा. राहू म्हणतो, मला थांबायचं नाही, मला वाट पाहायची नाही. मंजिल दूर असेल तर मीच नवीन मार्ग तयार करेन. म्हणूनच तुमच्या आत एक खोल संघर्ष सुरू होईल. केतू तुम्हाला थांबवेल आणि राहू तुम्हाला पुढे ढकलत राहील. पण जिंकणार कोण? या वेळेस राहूचा जिद्दीपणा भारी पडेल आणि त्यामुळेच तुमच्या आयुष्यात नवी दिशा, नवे लक्ष्य आणि नवे अवसर उघडतील. आता चतुर्थ भावाबद्दल. राहू जेव्हा येथे सक्रिय होतो तेव्हा प्रॉपर्टी, जमीन जुमला, वाहन आणि घराशी संबंधित मोठ्या घटना घडू लागतात. अनेक वृश्चिक राशीवाले या काळात जमीन खरेदी करतील, घर बांधतील किंवा नवीन वाहन घेण्याचा विचार करतील. पण एक चेतावणी अत्यंत महत्त्वाची आहे. चतुर्थ भाव संपत्ती दर्शवतो, पण राहू भ्रम आणि चालबाजीचाही कारक आहे. म्हणून या काळात कोणत्याही प्रॉपर्टीच्या कागदांवर तपासणी चौकशी न करता स्वाक्षरी करू नका, कारण फसवणूक, चुकीचे दस्तऐवज किंवा एखाद्या जुन्या वादाचा धोका राहू शकतो. जर तुमचा एखादा कोर्ट केस चालू असेल तर या काळात त्याची दिशा अचानक बदलू शकते. चांगल्या किंवा आव्हानात्मक दोन्ही शक्यता उघड्या आहेत. तिसरी भविष्यवाणी. राहूचे साम्राज्य सुरू आणि जीवनाच्या साखळ्यांचे तुटणे. राहू सध्या अशा स्थितीत आहे जिथे त्याचा प्रभाव साधा नसून राजा समान मानला जातो. म्हणजे या काळात राहूची पकड, त्याची ऊर्जा आणि त्याचा प्रभाव तुमच्या जीवनातील प्रमुख मुद्द्यांना हलवून ठेवणारा आहे. म्हणूनच जर कोणाचा कोर्ट कचेरी, मुकदमे, कायदेशीर गुंतागुंतीत अडकलेला मामला असेल तर राहू तुमच्या जीवनात अशी शक्ती पाठवेल जी तुम्हाला हळूहळू या गुंतागुंतीतून बाहेर काढण्यात मदत करेल. पण त्याचबरोबर चेतावणी, फसवणूक, चुकीची सल्ला किंवा लपलेले कटकारस्थान यापासून खूप सावध राहणे गरजेचे आहे.
राहू संधी देतो, पण भ्रमही तेवढाच वाढवतो. आता पाहूया राहूची दुसरी दृष्टी. राहूची तिसरी डोळा म्हणा किंवा त्याची सर्वात तीक्ष्ण दृष्टी, ती थेट पडते अष्टम भावावर. अष्टम भाव ते ठिकाण आहे जिथे वृश्चिक राशीच्या अडथळ्यांचा, संकटांचा आणि गुंतागुंतींचा साठा असतो. आणि आता जेव्हा राहूच्या बेड्या सुटल्या आहेत, त्याच्या आत एक भावना आहे, मला कोणत्याही अडथळ्यात अडकायचं नाही. म्हणून राहूचा सर्वात मोठा प्रयत्न हा असेल की तुमच्या जीवनातील दीर्घकाळ जमा झालेले अडथळे, लांब काळापासून चाललेल्या समस्या किंवा आतून तुम्हाला तोडणाऱ्या परिस्थिती, हे सगळे दूर व्हावे. या भागात राहू अत्यंत शक्तिशाली काम करतो. चौथी भविष्यवाणी. अष्टम भावावर राहूची दृष्टी, रहस्यांचे दार आणि नशिबाचा टर्निंग पॉइंट. जेव्हा राहू आपली तीक्ष्ण नजर अष्टम भावावर टाकतो, तेव्हा अर्थ खूप खोल असतात. कारण अष्टम भाव स्वतःच रहस्य, गुप्त गोष्टी, अचानक घटना आणि अनोळखी शक्तींचे घर आहे. म्हणून या काळात एक गोष्ट अत्यंत गंभीरतेने समजा, आपले सुख, आपली खास प्राप्ती, आपल्या आनंदाच्या बातम्या जितक्या गोपनीय ठेवाल तितके सुरक्षित राहाल. कारण अष्टम भाव शनीचे स्थान मानले जाते आणि शनीचा रंग काळा, रहस्य, भीती आणि गुप्त नजरांपासून सुरक्षितता. तेथे राहू जादू, भ्रम, विद्युतसारखी ऊर्जा आणि अचानक घडणाऱ्या घटनांचा कारक. या दोघांच्या ऊर्जा एकत्र आल्यावर नजर दोष, ईर्ष्या, नकारात्मक प्रभाव किंवा अनवधानाने लागलेल्या बद्दुआसारख्या स्थिती निर्माण होऊ शकतात. म्हणून आपल्या खास जिंकल्या गोष्टी, कुटुंबातील आनंद, कोणतीही शुभ बातमी सर्वात सुरक्षित तेव्हाच असेल जेव्हा ती तुमच्या मर्यादित वर्तुळात राहील, दुनियेच्या चर्चेचा भाग होणार नाही. आता अष्टम भावाच्या त्या रूपाबद्दल ज्याने प्रत्येकाला आकर्षित केले आहे, अचानक मिळणारा धनलाभ. अष्टम भाव ते स्थान आहे जिथून आयुष्यात अनपेक्षित पैसे येतात. आणि राहू असा ग्रह आहे की त्याची एक चाल तुम्हाला रातोरात उंचावर नेऊ शकते किंवा जमिनीवर आणू शकते. म्हणजे हा ग्रह खेळही मोठा खेळतो आणि फळही मोठं देतो. या काळात राहूची दृष्टी सांगते की पैसा तिथूनही येऊ शकतो जिथून तुम्ही अपेक्षा सोडून दिली असेल. एखादा अडकलेला पैसा, थकलेली पेमेंट, कोणाला दिलेले उधार किंवा जुना बकाया, सर्व काही अचानक तुमच्याकडे येऊ शकते. पाचवी भविष्यवाणी. राहूची नवमी दृष्टी, खर्च, मोठे निर्णय आणि विदेशी भाग्याचे दार. आता येतो राहूचा तिसरा आणि सर्वाधिक विस्तृत प्रभाव. नवमी दृष्टी जी सरळ पडते बाराव्या भावावर. बारावा भाव ते स्थान जिथून खर्च, प्रवास, विदेश, हानी आणि आध्यात्मिक अनुभव निश्चित होतात. या काळात एक गोष्ट अगदी स्पष्ट आहे, खर्च वाढतील.
हे निश्चित आहे आणि यापासून वाचता येत नाही. पण एक रहस्य असेही आहे की खर्च तेव्हाच वाढतात जेव्हा खिशात पैसा असतो आणि खिशात पैसा तेव्हाच येतो जेव्हा राहू, जो स्वतः अकराव्या भावात लाभाच्या स्थानात बसलेला आहे, तुम्हाला मोठ्या प्रमाणात धन येण्याचा संकेत देत असतो. म्हणजे खर्च होतील, परंतु ते खर्च शुभसिद्ध होतात. इन्व्हेस्टमेंट, आवश्यक प्रवास, प्रॉपर्टी किंवा एखाद्या मोठ्या कामासाठी केलेला खर्च. राहूची ही दृष्टी अजून एक मोठा संकेत देते. या काळात अनेक लोक स्थान परिवर्तन करतील. घर बदलणे, शहर बदलणे किंवा कामाच्या कारणाने नवीन लोकेशन स्वीकारणे ही सर्व कामे सहज होऊ शकतात. आणखी एक मोठी गोष्ट, राहू कधीच छोटा खेळ खेळत नाही. हा ग्रह नेहमी मोठ्या व्हिजनसह काम करतो. म्हणून जे लोक इन्व्हेस्टमेंटचा विचार करत आहेत, हा काळ त्यांना लहान नाही तर मोठ्या स्तरावरचे निर्णय घेण्यासाठी प्रोत्साहित करेल. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे मोठे गुंतवणुकीचे निर्णय तुमच्यासाठी सकारात्मक फळ घेऊन येतील. आता बोलूया बाराव्या घराच्या खरी ओळख. विदेश. हा ब्रह्मांडाचा नियम आहे. राहूची कृपा नसल्याशिवाय कोणताही मनुष्य विदेश जाऊ शकत नाही आणि बारावा घर हा विदेशाचा मुख्य कारक आहे. आता राहूची दृष्टी जेव्हा येथे पडते तेव्हा विदेशाशी संबंधित प्रत्येक कामात गती, संधी आणि मंजुरी मिळू लागते. जे लोक विदेश जाण्याची प्लॅनिंग करत आहेत, व्हिसासाठी संघर्ष करत आहेत किंवा विदेशात नोकरी किंवा बिझनेस करण्याचे स्वप्न पाहत आहेत, राहूचा शतभिषा प्रवेश या अपूर्ण कामांमध्ये स्पष्ट प्रगती घडवेल. काही लोकांच्या बाबतीत लांब काळापासून अडकलेले विदेश संबंधित मुद्दे किंवा डॉक्युमेंटेशन अचानक वेगाने पुढे सरकतील. सहावी भविष्यवाणी. राहूचा तुफान, चतुर्थ भावातून उठणारे तुमचे मोठे भाग्य. जे लोक इम्पोर्ट, एक्सपोर्ट, ग्लोबल ट्रेड किंवा विदेशी क्लायंटशी संबंधित काम करतात त्यांच्यासाठी हा काळ दैवी वरदानासारखा असेल. कारण राहूची ही दृष्टी विदेशाशी संबंधित दारे एकामागोमाग एक उघडू लागतात. जर तुम्ही तुमच्या कंपनी किंवा प्रोजेक्टसाठी इन्व्हेस्टर शोधत असाल तर आश्चर्यचकित होऊ नका. अचानक असा व्यक्ती भेटू शकतो जो तुमचे विचार ऐकेल, तुमची क्षमता ओळखेल आणि तुमच्या कामात गुंतवणूक करण्यास तयार होईल. आता बोलूया राहूच्या खऱ्या तुफानाबद्दल. चतुर्थ भाव, तुमचे सुख, सुविधा, स्थिरता आणि मनःशांती. राहू जेव्हा येथे सक्रिय होतो तेव्हा तो एक संदेश देतो, जर खरोखर पुढे जायचे असेल तर तुमचा कम्फर्ट झोन मोडा.
हे सर्वात मोठे वळण आहे, कारण सुखाचे घर आपल्याला नेहमी आरामात ठेवतो, पण राहू प्रेरित करतो. उत्तम मिळवण्यासाठी जुना आराम सोडावा लागतो. आणि जे या काळात आपला कम्फर्ट झोन तोडून बाहेर पडतील त्यांच्यासाठी राहूच तो ग्रह ठरेल, जो त्यांना मोठ्या पदावर, मोठ्या उपलब्धीपर्यंत आणि मोठ्या मंजिलपर्यंत पोहोचवेल. सातवी भविष्यवाणी. आता प्रश्न येतो, या प्रचंड राहूला अनुकूल कसे बनवावे? प्राचीन ग्रंथांमध्ये एक उपाय सर्वश्रेष्ठ मानला गेला आहे, देवाधिदेव महादेवाची उपासना. पण का? याचे रहस्य अत्यंत अद्भुत आहे. समुद्र मंथनाच्या वेळी जेव्हा भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून राहूचे मस्तक वेगळे केले, त्याच्या वरच्या भागातून राहू निर्माण झाले आणि खालच्या भागातून केतू जन्मले. केतू तर त्वरित आध्यात्मिक मार्गावर निघून गेले, परंतु राहू थांबले. त्यांच्या आत बेचैनी होती, अपूर्णता होती आणि त्या संपणाऱ्या तृष्णेने त्यांना थेट कैलासापर्यंत पोहोचवले. तेथे जाऊन राहूंनी महादेवांच्या चरणांना धरून म्हटले, भोलेनाथ, आता माझे काय होणार? आणि इथूनच सुरू झाली राहूची खरी कथा. महादेवांनी आपल्या करुणेने राहूच्या कटलेल्या मस्तकाला आपल्या मुंडमालेत रत्नासारखे धारण केले आणि वरदान दिले, कलियुगात तुझाच प्रभाव सर्वाधिक असेल. लोक तुझ्यापासून घाबरतीलही आणि तुझ्याच कारणाने मोठ्या उंचीवरही पोहोचतील. म्हणून जो कुणी शिवपार्वतीची मनापासून आराधना करतो त्याच्या समोर राहू नेहमी झुकतो आणि जीवनात अचानक मोठ्या संधी, मोठी यशे आणि अद्भुत संरक्षण देतो. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हर हर महादेव.